मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीला गजाआड करण्यात धुळे एलसीबीला यश आले आहे. या टोळीकडून 20 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदर मोटारसायकली विक्री करण्याच्या उद्देशाने आरोपींनी नकाणे रोड परिसरात काटेरी झुडुपात लपवून गंभीर ठेवलेल्या होत्या. जिल्ह्यात मोटारसायकल चोरीच्या घटना वाढल्याने SP Shrikant Dhiware यांनी एलसीबीला आदेश केलेले होते. त्यानुसार LCB Shriram यांच्याकडून चोरट्यांचा शोध सुरू होता. धुळे शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या मोटारसायकल चोरीचा तपास करत असताना त्यांनी पंकज सुभाष कलगडे 43वा यांना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी पांझरा नदीकिनारी नकाणे रोड परिसरात काटेरी झुडुपात लपवून ठेवलेल्या होत्या. बनावट चावीच्या सहाय्याने स्वामीनारायण मंदिर, देवपूर स्टेडियम, गरुड कॉम्प्लेक्स व ग्रामीण भागातील विविध ठिकाणाहून त्या चोरी केल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. त्यांच्याकडून 4,10,000 रुपये किमतीच्या 20 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या. मलेघर येथून प्रत्येकी 01 मोटारसायकल हद्दीतील आहेत. या प्रकरणी दोघा आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून पुढील कारवाईसाठी त्यांना शहर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे PI Shriram Pawar, पोनी बाळासाहेब सूर्यवंशी, सै संजय पाटील, पोहेका हेमंत बोरसे, मच्छिंद्र पाटील, योगेश चव्हाण, प्रल्हाद वाघ, पोको नितीन दिवसे, अमोल जाधव यांच्या पथकाने केली. दरम्यान ज्यांच्या मोटारसायकली चोरीस गेल्या आहेत त्यांनी शहर पोलीस ठाण्यात येऊन चेसिस नंबर व इंजिन नंबरवरून खात्री करून आपल्या मोटारसायकली ताब्यात घ्याव्यात, असे आवाहन एसपींनी केले आहे.
धुळे शहरामध्ये एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर 265/23 हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे, हा राहणार आहे देवपूर, आणि सूरज तानाजी गवळी, साईबाबा नगर, देवपूर. या दोघांना ताब्यात घेतला असता त्यांच्या इकडनं एकूण आपण 20 मोटरसायकल आज हस्तगत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकूण 13 ज्या आहेत त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. 7चा आपण आता वेराबाउट्स काढत आहोत. आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम देवपूरला 2 गुन्हे चोरीचे दाखल आहेत. त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल हस्तगत होण्याचे चान्सेस आहेत.